नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Success Digital Classes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी ॲडमिशन प्रोसेस कशी आहे, रजिस्ट्रेशन कसे बनावे, प्रोफाईल कशी तयार करावी, त्यानंतर स्टडी सेंटर कसे शोधावे, अर्ज करण्याची शेवटची दिनांक काय आहे, कोणत्या कोर्सचे ॲडमिशन आत्ता सद्यस्थितीत चालू आहेत, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला तर सुरू करूया. सर्वात प्रथम गुगलवरती वाय सी एम टाईप केल्यानंतर पहिली जी वेबसाईट येते यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचे. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसणार आहे. हा इंटरफेस दिसताना तुम्हाला वरती जे आयकॉन आहे त्या आयकॉनमध्ये एक ॲडमिशन ही टॅब दिसेल. त्या ॲडमिशन टॅबवरती क्लिक केल्यानंतर एक तुम्हाला नवीन इंटरफेस येतो की जो की संदर्भात असतो फक्त नवीन ॲडमिशन. काही विद्यार्थ्यांना सेकंड इयर, थर्ड इयर किंवा नवीन ॲडमिशन घ्यायचे असतात, त्या ॲडमिशन या टॅबवरती क्लिक करायचे. ॲडमिशन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक नवीन इंटरफेस तुम्हाला दिसेल की शैक्षणिक सत्र जुलै दोन हजार पंचवीस ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करण्यासाठी येथे क्लिक करा. म्हणजे हिरवं टॅब दिसत आहे, त्या हिरव्या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. आणि ज्यांना कोर्सबद्दल माहिती वाचायची आहे त्यांनी माहिती पुस्तिका शैक्षणिक सत्र जुलै दोन हजार पंचवीस या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर शैक्षणिक सत्र जुलै दोन हजार पंचवीस या टॅबवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट ॲडमिशन कॅटेगरी, एक असती फ्रेशर स्टुडंट आणि एक असती रजिस्टर्ड स्टुडंट. आता फ्रेशर म्हणजे नवीन ॲडमिशन जे विद्यार्थी घेतात त्यांनी फ्रेशर स्टुडंटवरती करायचे, म्हणजे कोणत्याही कोर्सला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेत असाल तर फ फ्रेशर स्टुडंटवरती क्लिक करायचे आणि रजिस्टर स्टुडंटमध्ये याआधी तुम्ही या ठिकाणी रजिस्टर आहात, याआधी तुम्हाला कोणत्याही कोर्सला याआधी ॲडमिशन असेल. ज्यांचे ॲडमिशन याआधी असेल त्यांनी रजिस्टर स्टुडंट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आता रजिस्टर स्टुडंट यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक नवीन इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणी तुमचा सोळा digit P R N number आणि खाली पी आर एन नंबर टाकून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपण ही आपली प्रोफाईल लॉग इन करायची. त्यानंतर नो लर्नर सपोर्ट सेंटर म्हणजेच आपण स्टडी सेंटर पाहतो, तर जु जे विद्यार्थी जुने आहेत त्यांच्यासाठी जे स्टडी सेंटर पाहिजे असेल तर सिलेक्ट स्कूल सिलेक्ट करायची. म्हणजे आपण सायन्समध्ये, आर्ट्समध्ये, कॉमर्समध्ये कोणत्या यातनं हे करतो आहे ते सिलेक्ट करायचे, कॉलेज सिलेक्ट आणि सर्च करायचे. एरियानुसार तुम्हाला सर्व काही त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर पुन्हा बॅक आल्यानंतर ते ज न्यू रजिस्ट्रेशनचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फ्रेशर स्टुडंट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. फ्रेशर स्टुडंट लॉग इन अशा प्रकारची इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता हा इंटरफेसमध्ये युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. त्याआधी सर्वात विद्यार्थ्यांना अडचण येते की ॲप्लिकेशन शेड्यूल, कोणते अर्ज कधी चालू झाले, त्यांची शेवट दिनांक कोणती. बरेचसे विद्यार्थी म्हणतात हा कोर्स आम्हाला दाखवत नाही, तो कोर्स दाखवत नाही. तर त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन शेड्यूल या ऑप्शनवरती क्लिक करायचे. यात जेवढे काही कोर्स असतील त्याच ॲडमिशन कोर्सचे ॲडमिशन आत्ता सद्यस्थितीत चालू आहे. मग त्यात तुम्हाला सर्टिफिकेट कोर्स असतील, सर्टिफिकेट प्रोग्राम असतील, बॅचलर ऑफ कॉमर्स असेल, मग त्या बॅचलर ऑफ कॉमर्समध्ये मराठी स्पेशलायझेशन असेल, त्यानंतर डिप्लोमा असेल, त्यानंतर डिप्लोमा इन कोऑपरेटिव्ह असेल, सर्टिफिकेट रुग्णरचना असेल, मास्टर ऑफ सायन्स म्हणजे M S C environment science असेल, बॅचलर ऑफ आर्ट्स मास कम्युनिकेशनमध्ये असेल किंवा master of arts public and सायन्समध्ये असेल. त्यानंतर व्ह्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणचे सगळे स्टडी सेंटर येणार. ज्या कोर्सच्या पुढं व्ह्यू बटन आहे त्यावरती क्लिक केलं, सर्व पूर्ण महाराष्ट्रात जेवढे स्टडी सेंटर आहे सर्व स्टडी सेंटर येणार, त्यांचा कोड येणार आणि त्या ठिकाणी किती जागा आहेत ते सर्व आपल्याला माहिती येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ पॉज करून बाकीच्या कोर्सबद्दल माहिती घेऊ शकता. मास्टर ऑफ आर्ट्सचे, हिस्ट्रीचे ॲडमिशन चालू झालेले आहे, सर्टिफिकेट कोर्सचे, डिप्लोमाचे, मॅनेजमेंटचे, नंतर सायबर सिक्युरिटी ॲक्टचे, मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजे एम सी एचे, नंतर अर्ली चाइल्डहूडचे, मास्टर ऑफ लायब्ररीचे असतील, बॅचलर ऑफ असतील किंवा बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल किंवा एम एस सी असेल किंवा डिजिटल फोटोग्राफीचं सर्टिफिकेट कोर्स असेल किंवा न्यूट्रिशन डिप्लोमा असेल, हे सर्व कोर्स तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन त्याबद्दल सविस्तर त्याची सर्वांची तारीख ही चालू झालेली आहे सोळा सहा दोन हजार पंचवीस. आता शेवटची डेट जी असणार आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. सर्व कोर्स म्हणजे आता जे काही कोर्स आपल्याला दाखवत आहे त्याची सर्वांची कोर्स एकतीस ऑगस्ट ही असेल. आता ही एकतीस ऑगस्टच्या नाही, आधी एकतीस जुलै ही असेल. एकतीस जुलै ही शेवटची डेट असेल. त्यानंतर ही डेट आपली एक्सटेंडसुद्धा होऊ शकते. म्हणजे ते सगळे विद्यार्थी काय करतात, शेवटच्या दिवशी ॲ-, ॲडमिशन करायला जातात, तर त्यांना ते टेक्निकल इश्यू येऊ शकतात. त्यामुळे कुणीही आपण तसं करायचं नाही, आधी रजिस्ट्रेशन करू शकायचे. डेट वाढू शकते पण वाढायची कोणी वाट पाहायची नाही. हे जे कोर्स आहे आपण दाखवत आहे ते थांबून पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट करून किंवा त्या संदर्भात सर्व माहिती त्या ठिकाणी पाहू शकता. सगळे कोर्स आपण दाखवतोय, certificate course, diploma course, B A असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, एम एस सी असेल, एम सी ए असेल, एम कॉम असेल आणि त्यातले स्पेशलायझेशन सब्जेक्ट हे सर्व कोर्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणाहून आपण माहिती घेऊ शकता. तर प्रथम पहिल्या मगाची जे पेज होतं त्या ठिकाणी यायचं आहे. त्यानंतर फ्रेशर स्टुडंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यासाठी आता तुम्हाला पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं. न्यू युजर रजिस्ट्रेशन हा डाव्या कोपऱ्यात तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. त्या डाव्या कोपऱ्यातल्या ऑप्शनवरती न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन येणार आहे. माझ्याकडे माझा पासपोर्ट साईज आहे.
फोटो आहे आणि तो सुद्धा आपल्याला पाहिजे पंच्याहत्तर ते दीडशे के बीपर्यंत पाहिजे आणि त्याचा डी पी आय स्कॅन केलेलं पाहिजे, तरच तो त्या ठिकाणी अपलोड होईल, अन्यथा होणार नाही. त्यानंतर स्वतःचा मेल I D, चालू मोबाईल नंबर पाहिजे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला कोणताही चालेल. त्यानंतर जर तुम्ही मागासवर्गीयमध्ये येत असाल तर जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. त्यानंतर माझ्याकडे पात्रता परीक्षेसाठी मार्कशीट आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र, म्हणजे जर तुम्ही ग्रॅज्युएशन लेवलला ॲडमिशन घेत असाल तर बारावीपर्यंत डॉक्युमेंट, पुढे घेत असाल तर तुम्ही ग्रॅज्युएशन. त्यानंतर I have read above information carefully, I have understood it properly या बटनावरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती यायचे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल, तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. जसं की आधार कार्डला आहे सेम तसंच नाव टाकायचं आहे, री एंटर करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, सेंड ओ टी पी करायचं आहे. सेंड ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय करायचं, मेल I D टाकायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी करायचं आहे, मेल I डीला आलेला ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर शेवटचा जो बॉक्स आहे तो कॅपचा आणि ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारेल, तो पासवर्ड तुम्ही क्रिएट करायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर पुन्हा हे पेज ओपन होईल. त्यानंतर पुन्हा फ्रेशर स्टुडंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेजमध्ये युजर I D येईल आणि तुम्ही टाकलेला पासवर्ड आणि खाली दिलेला कॅपचा टाकून त्या ठिकाणी लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला बेसिक डिटेल टाकायला लागेल. अर्जदाराचे आडनाव पहिले टाकायचे, त्यानंतर तुमचे पहिले नाव आणि तुमचं संपूर्ण नाव पुढच्या बॉक्समध्ये. त्यानंतर अर्जदाराचे मिडल नेम म्हणजे वडिलांचे नाव, आईचे नाव टाकायचे आहे, आईचे नाव मराठीमध्ये या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन घेताना कसं नाव ठेवायचं आहे ते नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे मराठीत नाव टाकायचे आहे. पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाली असेल, तुमच्या नावात बदल असेल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. येस असेल तर तुम्हाला ॲफिडेविट देणं कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमचे जेंडर सिलेक्ट करायचे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची, प्लेस ऑफ बर्थ सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे मॅरिटल टेटल स्टेटस असेल किंवा त्यानंतर मदर टंग असेल, रिलिजन असेल, आधार कार्ड नंबर असेल, ह्या सर्व बाबी टाकून घ्यायचे. त्यानंतर डी बी आय डी आणि A B C I D हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर प्रथमतः तुम्हाला D B I D शोधण्यासाठी click here to D B I D. आता D B I D कधी मिळेल? डी बी आय डी मिळण्यासाठी म्हणजे डिस्टन्स एज्युकेशन ब्युरो या ठिकाणून जो अर्ज मिळतो त्या ठिकाणी तुम्हाला A B C I D माहिती असणं गरजेचं आहे. A B C I D असेल तर तुम्हाला डी बी आय डी हा मिळत असतो. पण सर्वात प्रथम get here to get click here to get A B C I D या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट येईल. या संदर्भात आपण याआधी चॅनलवर व्हिडिओ दिले आहे. लॉग इन रजिस्ट्रेशन करून रजिस्टर करून तुम्हाला लगेच एक मिनटात कसा A B C I D मिळावा या आपल्या चॅनल व्हिडिओ आहे त्या ठिकाणून A B C I D बनवून घ्या. त्यानंतर ए बी सी I डीवरून D B I D, त्यानंतर रेक नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ॲड्रेस डिटेल, तुमचा परमनंट ॲड्रेस आणि आत्ताचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी डिटेल्स टाकून घ्यायची, कास्टमध्ये तुमचं नॉन क्रिमिनल वगैरे त्याची सर्व माहिती टाकून घ्यायची. सोशल रिझर्वेशन असेल म्हणजे रिझर्वेशनमधून अप्लाय करत असाल तर त्या ठिकाणी टाकायचं आहे. क्वालिफिकेशन म्हणजे ह्या कोर्सच्या आधी तुमचे जे काही शिक्षण झालेलं आहे ते ते या ठिकाणी टाकायचं आहे. क्वालिफिकेशन डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर ड्युअल डिग्री डिटेल्स म्हणजे काय, वाय सी एमने बरेचशा डिग्री वन टाईम दोन दोन डिग्री करता येतात, त्या संदर्भात आपल्या ॲडमिशन असेल तर माहिती भरायची. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही कामाबद्दल एक्सपिरियन्स असेल तर तो त्या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर अदर डिटेल्स म्हणजे तुमची बेसिक डिटेल त्या ठिकाणी टाकायला विचारते. प्रोफाईल सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक ग्रीन ॲरो दिसेल, ते ग्रीन आल्यानंतर ॲप्लाय ऑनलाईन कोर्स आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे कोर्स दिसणार आहे. त्यात ते कशा प्रकारचे कोर्स दिसतील तर ते तुम्ही पाहू शकता की जी काय प्रोफाईल आहे आपल्याला त्या प्रोफाईलवरती जे आपल्याला पूर्ण ॲप्लिकेशन केल्यानंतर अशा प्रकारे कोर्स दिसतील. फी या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचे स्पेशलायझेशन सब्जेक्ट मिळून आणि सगळे प्रोसेस करून सबमिट करून ऑनलाईन फी पेड करायची आहे. फी पेड केल्यानंतर ॲप्लिकेशनची प्रिंट आपल्या स्टडी सेंटरला जवळ नेऊन द्यायची आहे. इतर जर अजून माहिती लागत असेल तर असाच एक चॅनलवरती डी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही प्रोसेस करून घेऊ शकता. अशाच नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. आणि तुमच्या कमेंटचे लवकरच निरसन करू आणि तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. धन्यवाद.